हा भैयाजी झोपलाय तो उठतच नाहीये. एक तर ट्रेन मध्ये जागाच नाहीये. आणि ते- हा त्याला उठवते कधीपासून उठतच नाहीये. ओ भैयाजी उठ जाओ, उठ जाओ. नमस्कार, शुभ दुपार मित्रांनो. दुपारचे साडेबारा झाले आणि दोन तीन दिवस अगोदर मावशी प्लॅनिंग करत होती, सुरतला जायचं होतं तिला. दोन तीन दिवस मला पण सुट्टी आहे, बोलो जाऊया सुरत एक्सप्लोर करूया. सुरतला दोन मावश्या राहतात, एक गावावरून पण आले, तर मावशींची गाठभेट होईल आणि सुरत पण थोडंफार एक्सप्लोर करायला भेटेल आपल्याला. त्यामुळे जाऊयात सुरतला. ट्रेनची जर्नी असेल. ऍक्च्युली चाललोय बॉम्बे सेंटरला. बॉम्बे सेंटरवरून कर्णावती एक्सप्रेस सुटते, दुपारचं दोनचं टायमिंग आहे, त्यामुळे आता साडेबारा झाले. आम्ही फटाफट झटझट तयारी करतोय आणि निघतोय. मंडळी बॉम्बे सेंटरला आलोय. एकतर लोकल ट्रेनला पण खूप गर्दी होती, त्यामुळे धावत पळत मी बॉम्बे सेंटरला आलो. आता वाजले दीड. जाऊन पहिले तिकीट काढली आणि कर्णावती एक्सप्रेस लागले, ती पकडायला चाललोय. मावशी मागेच आहे बरोबर. धावपळ खूप झाले. कर्णावती एक्सप्रेस लागले बारा नऊ तेहतीस. एसी कोच आहेत हे सर्व. मी जनरल डबे बघतोय. आमचं काय फिक्स नव्हतं, घाई गडबडीने निघालोय, त्यामुळे रिझर्वेशन काय करता आलं नाही. जनरल डब्याची तिकीट काढली आणि निघालोय. मा कसम पब्लिक, जनरल एकदम पुढे आहेत. हे सर्व रिझर्वेशन कोच आहेत. रिझर्वेशन कोच अजून खाली आहेत. ट्रेन सुटायला टाइम आहे अजून पंधरा वीस मिनिटं आहेत. एका मुलाला विचारलं तो बोलला डी खतम झालं की जनरल चालू होतील. आयला जनरलला गर्दी खूपच असेल असं वाटतंय मला. हे सर्व जनरल कोच आहेत. मावशीची बिचारीची खूप धावपळ झाली. जनरल डब्बा बघा पूर्ण फुल आहे, जागाच नाहीये. आज उभं राहूनच जायला लागतंय असं वाटतंय. हा भैयाजी झोपलाय तो उठतच नाहीये. एक तर ट्रेन मध्ये जागाच नाहीये. आणि ते- हा त्याला उठवते कधीपासून उठतच नाहीये. ओ भैयाजी उठ जाओ, उठ जाओ, उठ के बैठो, थोडा उधर हो जाओ.
एवढ्या लॉंग रूटची ट्रॅव्हलिंग ना फर्स्ट टाइमच करतोय मी. दरवेळेला कसं कोण ना कोणतरी बरोबर असतात, तेच सर्व मॅनेज करत असतात. टायमिंग बघायचं काही टेन्शन नाही, काही टेन्शन नसतं, फक्त ट्रॅव्हलिंग करायचं. यावेळेला सर्व मलाच मॅनेज करायचं होतं. मावशी पण बरोबर होती. जिने वगैरे चढताना पाय वगैरे तिचे दुखतात, त्यामुळे आरामातच यायचं होतं. यायला थोडा उशीरच झाला, दीड वाजला. पण आलो एका कोचमध्ये, तिथे जागा भेटले. मी वरती बसलो आणि मावशी खालती बसले. ट्रेनला ऍक्च्युअल मध्ये खूपच गर्दी आहे. त्यात आता आलंय बोरिवली. बोरिवलीला अजून लोक चढणार. आणि ही आपली तिकीट, एक तिकीट एकशे पंधरा रुपये, मुंबई सेंट्रल टू सुरत. मावशी खाली बसले. एकतर जागा नव्हती बसायला, तरी जागा झाली कशी नाही कशी तरी.
सूरत जाने के बाद टाइम ही नहीं मिलेगा टाइम देखने का। क्या करे करे करे।
वापी आलं, वापी. वापीला उतरणाऱ्या पब्लिकची गर्दी खूपच आहे. इकडे पण सेमच, खूप जास्त गर्दी आहे. बघा, पुन्हा चढणारे पण चढलेच. आलोच बाबा एकदाचे सुरतला. ते मरणाची गर्दी होती. हे सुरतचं स्टेशन. लाल डब्बे इथे पण आहेत. टेनामेंट कितना लोगे? एकशे तीस. मावशी, ओय मावशी, इकडे या. ट्रेन मधून उतरताना लोकांची जाम गडबड, नुसते ढकलत होते एकामेकाला. मावशी मागेच राहते. जाम लोकांची गडबड होती. टेनामेंट बटरला जाण्यासाठी ऑटो पकडले. ट्रेन मध्ये एक माणूस होता ना, तो बोलत होता की फ्रायडेला जास्त म्हणजे गर्दी नसते, यावेळेला कशी काय एवढी झाली काय समजत नाही. ऍक्च्युली दिवाळी होती, त्यामुळे खूपच गर्दी होती यावेळेला. आणि आता अहमदाबाद बडोद्याला जाणाऱ्या लोकांची पण खूपच गर्दी होती.
लो यहाँ से अंदर, बस बस लो अंदर लो अंदर लो ना थोडा बस. चला तर मंडळी, आलोत आपण मावशीच्या बिल्डिंग खाली आणि लिफ्ट वगैरे नाहीये, चालत जायचंय. शेवटचा मजला आहे. सुटलोय आम्ही चालत. संध्याकाळचे सव्वा सहा झाले, सांजवला. फायनली आलोत. दमली बिचारी चढून चढून वरती. सकाळी पण धावपळ झाली. काकांची लॉरी आहे, अगरबत्तीचा बिझनेस आहे काकांचा. तर लॉरी जवळ आलेलो आणि हे बघा, ही अशी लॉरी आहे. ए टू झेड सर्व पूजेचं साहित्य या ठिकाणी भेटतं. <laughs> आणि आता पावसाचं नक्षत्र आहे, त्यामुळे उशीर पण झालाय, बंद करायला घेतलं आता. काकांच्या दुसऱ्या लॉरीवरती आलेलो. आता साडेनऊ झालेत, आटपलंय सर्व. दादाची वाट बघतायत. या लॉरीवरती हे असतात, हे सर्व मॅनेज करतात या लॉरीवरती. आणि दादा पण असतो, निमेश दादा. मध्ये पावसाने रंग दाखवायला चालू केलेलं, जोरामध्ये पडलं नाही, हलका हलका पडला. चला तर मंडळी, रात्रीचे झाले दहा आणि इकडचं पण मार्केट बंद व्हायला लागलंय सुरतचं. व्हिडिओचा पण एंड करूयात. आजच्या दिवसामध्ये सकाळी आपण निघालो, थोडी धावपळ झाली. ट्रेनचा प्रवास साडेतीन चार तासाचा झाला, थकायला नाही झालं. घरी येऊन तेवढीच एनर्जी होती. मग इथे स्टॉलवरती आलो, थोडा टाइम इथे घालवला. आता झाले पावणे दहा आणि व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.